निफाड तालुक्यातील विंचूर परिसरात सातशे एक ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त. विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे पथक व नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. जिल्ह्यातील अवैधरित्या अंमली पदार्थांची होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे कारवाई करण्यात येत आहे. दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे व पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील विंचूर परिसरात काही संशयित अवैधरित्या एम डी हा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी सदर प्रकरणी तत्काळ दखल घेऊन छापा कारवाई कामी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हरीश खेडकर, निफाड उपविभाग पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री रवींद्र मगर, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना तसेच माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक अरुण भिसे आणि नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्यानुसार दोन्ही पथकातील फॉरेन्सिक टीम, पंच, फोटोग्राफर यांच्यासह लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील विंचूर शिवारात विंचूर एम I D सीकडे जाणारे रोडवर सापळा लावून एकूण दोन आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेला आरोपी क्रमांक एक याकूब खालिद मोमीन याच्या कब्जातील स्कूटीमध्ये विक्रीसाठी आणलेला तीनशे पंधरा ग्रॅम नऊ मिली वजनाचा एम डी अंमली पदार्थ छापा कारवाईत जागेवरच ताब्यात घेण्यात आला. त्यास सदर अंमली पदार्थाबाबत विचारपूस केली असता त्याने आरोपी क्रमांक दोन संदेश फाफाळे याच्यामार्फत सदर एम डी पावडर आणल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्या विरोधात लासलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हरीश खेडकर, नाशिक ग्रामीण चार्ज निफाड विभाग पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, माननीय पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक अरुण भिसे, विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील, पोलीस अंमलदार सुशांत मरकड, प्रमोद मंडलिक, भाऊ झाडे, शांताराम जाधव, किशोर पाटील, प्रवीण गांगुर्डे, मंगेश गोसावी, विक्रांत मांगडे, स्वप्नील माळी, कल्पना शिंदे, रवींद्र गवळी, शंकर सावळे, संदीप निवळ, ज्ञानेश्वर जाधव, सागर आरोटे, अविनाश सांगळे, औदुंबर मुरडनकर, सतीश जगताप यांच्या पथकाने सदरची कारवाई केली.
दिनांक वीस जानेवारी रोजी लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर या ठिकाणी एक व्यक्ती हा एम डी हा एन डी पी एस अंतर्गत येणारा पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. या संदर्भातली माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना व आम्हाला प्राप्त झाल्यानंतर एक संयुक्त पथक बनवून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आलं. त्यामध्ये जो व्यक्ती आहे याकूब खालिद मोमीन याच्या कब्जामध्ये साधारणतः तीनशे पंधरा ग्रॅम एम डी हे त्याच्या स्कूटीमध्ये आढळलं. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली असता त्यामध्ये तीनशे शहाऐंशी ग्रॅम एम डी हे त्याच्या घरामध्ये मिळून आलं. साधारणतः टोटल सातशे एक ग्रॅम एम डी पावडर तिथे मिळालेली आहे. वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातील पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः पन्नास लाख रुपये किमतीचा हा एम डी पदार्थ हा त्याच्या कब्जामधून मिळून आलेला आहे. पुढील कारवाई लासलगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत. Zero tolerance N D P S या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोहीम सुरू आहे. एन डी पी एसच्या कोणत्याही पदार्थ जर कुठेही आढळले तर या बाबतीमध्ये कडक कारवाई ही करण्यात येत आहे. वेगवेगळी पथकं निर्माण करण्यात आली येत आहेत आणि याचाच एक कडी म्हणून ही कारवाई आहे. या कारवाईमुळे निश्चितपणे एन डी पी एसचा झिरो टॉलरन्स या मोहिमेला यश मिळेल, बळ मिळेल. Thank you.